नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
मराठवाड्यावर कोरडा दुष्काळ, महापालिकेच्या रस्त्यावर पाणी गळतीचा सुकाळ. ईदच्या दिवशी बजरंगी भाईजान प्रदर्शित होऊ देणार नाही, धर्माशी तडजोड नाही, निखिल लातूरकर. जुना मोंढा परिसरात दीड लाखाचा गुटखा जप्त.
आता बातमीपत्र विस्ताराने.
नांदेड शहरात गुटखाबंदी कारवाई अंतर्गत अन्न व औषध प्रशासनाकडून काल प्रवीण काळे व वजिराबाद पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त कार्यातून जुना मोंढा परिसरात जवळपास दीड लाख रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. नांदेड शहरात गुटखाबंदी कार्यवाही अंतर्गत अन्न व औषध प्रशासनाकडून काल प्रवीण काळे व वजिराबाद पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त कार्यातून दिनांक सोळा सात दोन हजार पंधरा रोजी जुना मोंढा परिसरात जवळपास दीड लाखांचा गुटखा जप्त केला. जुना मोंढा भागातील रस्त्यावर दोन व्यक्ती राजकुमार पोलसवार व विनोद वंगलवार यांच्या ताब्यातून सुट्ट्या स्वरूपातील सुगंधित जर्द्याचा एकशे पन्नास किलोचा साठा जप्त करण्यात आला. त्याची अंदाजे किंमत जवळपास दीड लाख रुपये होती. तो गुटखा प्रतिबंधित करून ताब्यात घेण्यात आला. सदरचा माल Padmavati transport M I D C परिसरातील असून यावेळी या तीन आरोपींविरुद्ध वजिराबाद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा प्रकारे अनेक कारवाया फूड अँड ड्रग्जचे प्रवीण काळे यांनी केल्या आहेत. मराठवाड्यावर जणू निसर्ग कोपला आहे, पण याचा आम्हाला काय? नांदेड महापालिकेचं पाणी रस्त्यांवर मस्त वाहत आहे. शहरामध्ये रस्त्यांवर आणि नाल्यांनी पाणी वाहत आहे. महाराष्ट्रात कोरडा दुष्काळ पडला आहे, लोकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. मराठवाड्यावर जणू निसर्ग कोपला आहे, पण याचा आम्हाला काय? नांदेड महापालिकेचं पाणी रस्त्यांवर मस्तपैकी वाहत आहे. आज पाण्याची एवढी कमी असताना दुष्काळामुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत. एवढंच काय, विष्णुपुरीचे पाणीसाठा देखील खूप कमी प्रमाणात आहे. रस्ते, अतिक्रमण, पथदिवे, स्वच्छता हे तर सोडाच, पण आपल्या शहरातील महानगरपालिकेच्या रोडवरून पाणी वाहत आहे. रस्त्यावर पूर्ण कचरा आणि खड्डे असलेल्या मोर चौकात आज तर पाण्याची गंगा वाहत आहे. नांदेड महापालिकेचं नेमकं काय चाललंय हे कोणालाही कळत नाही. स्मार्ट सिटीमध्ये व्यस्त असतील असं मानलं तरी मात्र या गोष्टीचं वाटत आश्चर्य मात्र या गोष्टीचं वाटत आहे की सर्व स्वच्छता कर्मचारी देखील दिसेनासे झाले आहेत. आज शहरात पन्नास ठिकाणी अडचणी असताना हे स्मार्ट सिटी बनवण्याचा प्रयत्न करत आहेत.
वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
सलमान खानचा बजरंगी भाईजान या चित्रपटामध्ये हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत, त्यामुळे हा चित्रपट रमजान ईदच्या दिवशी प्रदर्शित होऊ देणार नाही असा इशारा ब्राह्मण महासंघाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा शिवसेनेचे महानगर संघटक निखिल लातूरकर यांनी दिला आहे. सलमान खानचा बजरंगी भाईजान या चित्रपटामध्ये हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत, त्यामुळे हा चित्रपट रमजान ईदच्या दिवशी प्रदर्शित होऊ देणार नाही असा इशारा ब्राह्मण महासंघाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा शिवसेनेचे महानगर संघटक निखिल लातूरकर यांनी दिला आहे. याआधी देखील हिंदूंची भावना दुखावणाऱ्या चित्रपटांचे एकही शो निखिल लातूरकर यांनी प्रदर्शित होऊ दिले नाहीत. याआधी आमिर खानचा पीके, शाहरुख खानचा माय नेम is Khan व करीना कपूर यांच्या चित्रपटांचा एकही शो चालू दिला नव्हता. कुठल्याही परिस्थितीत हिंदू धर्मांवर केलेली टीका किंवा आमची भावना दुखवण्याचा प्रयत्न केल्यास अतिशय तीव्र स्वरूपात याचं उत्तर देऊ. लव जिहाद सारखे प्रकरणाला असे चित्रपट जबाबदार आहेत, त्यामुळे हे कदापि चालू देणार नाही. तसेच हा चित्रपट देखील ईदच्या दिवशी चालू देणार नाही. प्रशासनाला सहकार्य करून हा चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही. दिलेल्या शब्दानुसार ईदच्या दिवशी हा चित्रपट कुठल्याही कुठल्याही सिनेमागृहामध्ये हा चित्रपट प्रदर्शित होणार नसून म्हणून एक दिवस अगोदर हा चित्रपट प्रदर्शित केला आहे. अभिनेता हा अभिनेता असतो, त्याला कुठलाही जात कुठलीही धर्म नसतो, पण जर कोणी धर्मावर जात असेल तर हे कदापि सहन होणार नाही, असं यावेळी निखिल लातूरकर यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना सांगितलं.
लव जिहाद सारख्या कडवट ज्या गोष्टी हिंदुत्वाच्या त्याच्यासाठी मी भांडत आहे. बाकी मला त्या पिक्चरबद्दल आहे नाही. याच्या आधी सुद्धा माय नेम is Khan त्याला बाळासाहेब ठाकरे यांनी विरोध केलेला होता, तसेच पी के पिक्चरला सुद्धा आणि करिश्मा कपूरला सुद्धा आम्ही तो पिक्चर होता त्याला सुद्धा मी प्रखर विरोध करून बंद पाडला होता. पण यावेळेला प्रशासनाला सहकार्य करायचं आणि पूर्ण पिक्चर बघूनच मग कुठलाही निर्णय घ्यावा या अनुषंगाने मी शांत बसलेलो आहे. पण या पिक्चरमध्ये कुठं काही जरी दिसलं तर मी कधी पण तीव्र विरोध करू शकतो. आज बघा की सर्व टॉकीजमध्ये ज्योती टॉकीज घ्या, पी व्ही आर घ्या, बिग सिनेमा, सगळीकडे लिबर्टी टॉकीज घ्या, या सगळीकडे पोलीस बंदोबस्त हा फार मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. एवढाच पोलीस बंदोबस्त आपल्या हिंदूच्या गोष्टीसाठी द्यावा आणि पोलीस प्रशासनाला आम्हाला असं सहकार्य करावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
संक्षिप्त, टीम इंडिया विजयी, चोपन्न धावांनी झिम्बाब्वेवर मात. मुलाला वर्गाबाहेर काढल्याने वडिलांचा संताप, भर वर्गात घुसून शिक्षकाला मारहाण. पुण्यात दुसरीतील मुलावर पाच जणांनी केले अनैसर्गिक अत्याचार, चिमुरडा आयसीयूत.
मोहम्मद हाफिज फेकराच, आयसीसीच्या चाचणीत पुन्हा सिद्ध, बारा महिन्यांची बंदी. छप्पन इंचाची छाती साडेपाच इंचाची होईल, राहुल गांधींचा मोदीवर घणाघात. गुजरातला पाणी देण्यावरून वळसे पाटील मुख्यमंत्र्यांमध्ये तूतू मैमैं. सुविचार आयुष्यात असं काहीतरी मिळवा जे तुमच्यापासून कोणीही चोरून घेऊ शकत नाही. नीरज वाघमारे, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
मराठवाड्यावर कोरडा दुष्काळ, महापालिकेच्या रस्त्यावर पाणी गळतीचा सुकाळ. ईदच्या दिवशी बजरंगी भाईजान प्रदर्शित होऊ देणार नाही, धर्माशी तडजोड नाही, निखिल लातूरकर. जुना मोंढा परिसरात दीड लाखाचा गुटखा जप्त.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.